नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग सगळ्यांना. काय चाललं आहे? आली आहे मी कामावर आणि एवढ्या सकाळी व्हिडिओ टाकते. आता वाजले आहे साडेपाच. तर काय चाललं आहे म्हटलं चला एक व्हिडिओ टाकावा सकाळ सकाळचा. आणि छान असं वातावरण झालेलं आहे बघा, मस्त थंड हवा सुटलेली आहे, गार वाटतंय मस्त. असं वाटतं इथंच बसून राहावं, कामावर जावंच नाही. तर चला, काल व्हिडिओ नाही टाकला, नाही भेटला वेळ मला. जसा वेळ भेटेन तसं मी टाकते व्हिडिओ. तर चला नक्की बघा. आणि बाहेरचं वातावरण बघा, मस्त असं छान असं गार्डन. चला जा जाते कामावरती आणि बघत जा व्हिडिओ, जसा वेळ भेटेन तसा मी टाकते. गार्डन. नाश्ता वगैरे नाही केला, चहा पिऊन आले, एवढं लवकर नाही खाऊ वाटत काही. तर बघा, चला जाते कामावर आता, एंट्री वगैरे करते. हे मी लिफ्टमध्ये जाते आहे वरती आले, थांबले आता लिफ्ट. चला आले बरं का इथं. चला बोलते आता. का आहात, बरे आहात का? आणि मी मी बसले आता जरा इथं. तर मला चला आपला व्हिडिओ पूर्ण करावा. तर झाला का चहा पाणी तुमचा, नाश्ता वगैरे? माझा पण चहा वगैरे झाला, नाश्ता वगैरे झाला आहे. मी घरातून पण चहा पिऊन आले होते. तर म्हटलं चला व्हिडिओ पूर्ण करते. आणि मग खूप उशीर होतो व्हिडिओ टाकायला, आणि एक एक दिवस तर व्हिडिओ टाकणं पण होत नाही, टाईमच भेटत नाही कामामुळं. मला काय करायचं, पण जसं ॲडजस्ट होईल तसं टाकते बरं का व्हिडिओ. तर राहिलेलं काम करायचं, आता जायचं. तर काय चाललं अजून? माझे व्हिडिओ तुम्हाला आवडते का नक्की सांगा, कमेंटमध्ये कमेंट करा छान छान. आणि व्हिडिओ बघत जा, आणि कसे व्हिडिओ पाहिजेत, कसे टाकायचे तर तुम्ही नक्की सांगत जा मला. रेसिपीचे टाकायचे का बाहेरचे ब्लॉग दाखवायचे, तर नक्की सांगा. आणि जे नवीन असेल आपल्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तर बसते आता पाच दहा मिनटं जरा इथे आणि मग जाते कामावर. चष्मा आणलेला आहे ना माझा, तो तो चष्मा आणि त्याने काय मला बरोबर दिसत नाही, त्याच्यामुळे मला बदलायला जायचं आहे आज. म्हणून पटापट थोडंसं काम करून घेते पटकन आवरून. चार पाच दिवस लावला बरं का मी पण, तर मला असं कसं तरी दिसतं त्याने, म्हणजे असं चांगलं दिसत नाही बरं का, थोड्याशा अशा अंधारे आल्यासारखंच वाटतंय मला त्या चष्म्याने, त्याच्यामुळे मला जायचं आहे बदलायला आता. तर आता पटकन काम करून घेईन आणि जाईन मग.
तर चला जाते आता कामावर आणि आताचा व्हिडिओ एवढाच. आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला ठेवते.